वानखेडे तुम्हाला विचारतो की आलंय का म्हणून, आणि मग तो सही करतो, तुमच्याकडे पाठवतो. हे खरं आहे का? तुम्ही त्याला सही कर म्हणल्याशिवाय तो करत नाही, हे खरं आहे? हे खोटं आहे? बरं. इथं किती वर्ष झाले तुम्हाला?
10 वर्ष.
10 वर्ष. किती तुम्ही नियमाप्रमाणे किती वर्ष राहू शकता इथं?
घरकुल विषय नाही माझ्या.
तुमच्या सीओ मॅडमला पुरावे लागतात. मी खूप मोठे पुरावे देईल त्या सीओ मॅडमला. त्यामुळं बीडीओचा हप्ता, या बीडीओचं नाव काय नायगावच्या?
वानखेडे.
आवाज मोबाईल कोणाचा व्हायला लागला? बंद करा मोबाईल.
वानखेडे. वानखेडे.
हा, या बीडीओचं नाव काय नायगावच्या?
वानखेडे.
वानखेडे.
पूर्ण नाव सांगा ना दादा.
प्रवीण कुमार वानखेडे.
कुठला वानखेडे?
प्रवीण कुमार वानखेडे.
प्रवीण कुमार वानखेडे. प्रवीण कुमार, लोकांचं काही म्हणणं आहे की प्रवीण कुमार वानखेडेचे जे हप्ते पोहोचतात ते तुमच्याकडे गोळा होतात. प्रवीण कुमार वानखेडे तुम्हाला विचारतो की आलंय का म्हणून, आणि मग तो सही करतो, तुमच्याकडे पाठवतो. हे खरं आहे का? तुम्ही त्याला सही कर म्हणल्याशिवाय तो करत नाही, हे खरं आहे? हे खोटं आहे? बरं. इथं किती वर्ष झाले तुम्हाला?
10 वर्ष.
10 वर्ष. किती तुम्ही नियमाप्रमाणे किती वर्ष राहू शकता इथं?
मी अर्ज केला होता सर,
किती वर्ष राहू शकता? हा, 6 वर्ष राहू शकता.
10 वर्ष प्रशासकीय बदली. नाही, 10 वर्षाला प्रशासकीय बदली होते.
बरं, मग आता तुम्ही अर्ज केलात बदलीचा, बदलीसाठी अर्ज केलात. आता 10 वर्ष राहून तुम्ही पैसेच खाल्ले नाही तिथं घरकुलासाठी, असं तुमचं म्हणणं आहे का? म्हणणं नाही म्हणजे तुम्ही मान्य करता की घरकुलाचे पैसे कोणी खुशीनं दिलं म्हणाल तुम्ही, इंजिनियरनं दिलं म्हणाल, पण तुमच्यापर्यंत पोहोचलेत काही ना काहीतरी पूर्ण फुलाचे, मग कशात खाल्ले तुम्ही? दुसरे कशात कशात खाता पैसे तेही सांगा.